देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, छलका आंखों से प्यार दिल में बजी गिटार, आ रहा कैसा ये नशा रे, आ रहा जीने का मजा रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे दिल भी गया रे। ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, ओ काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता, नाम तो बता तेरा नाम तो बता तेरा नाम तो।
आहेत, अपेक्षा आहेत, इच्छा आहेत. खरं दादा, तुम्ही ज्या अपेक्षा आणि इच्छा घेऊन या ठिकाणी आले आहात, दुर्गा माता नक्कीच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करो अशी सर्व महिला मंडळाच्या वतीने सदिच्छा व्यक्त करते, दुर्गाचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
नवरात्राच्या उत्सवाच्या निमित्तानं आपण सर्व तिन्हेवाडीतील सर्व ग्रामस्थ माता भगिनी एकत्र येऊन अतिशय हा थाटामाटामध्ये उत्सव साजरा करता आणि तो उत्सव साजरा करत असताना आपल्या नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून आम्हाला खरं बोलवलं, आमचा सन्मान केला आणि आम्हाला आरतीला जरी थोडा उशीर झाला असला यायला तरी मी सर्व आपल्या ग्रामस्थांची माता भगिनींची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या अगोदर आमचे मित्र कुंडी भाऊ पाचरणे यांनी खरं पाहिलं तर माझ्याबद्दल सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे आणि योगिताताई पाचारणे यांनी सुद्धा सर्वांचं, आमच्या सहकाऱ्यांचं, माझं सर्वांचं स्वागत केले. ह्या ठिकाणी ह्या मंडळाच्या सर्व अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील आणि आमच्या शरद पवार गटाच्या ज्यांनी उत्कृष्ट असं नेहमीच ते काम करतात अशा सांडवरताई असतील आणि सर्वच आपण माता भगिनी ह्या ठिकाणी उपस्थित आहात. त्याप्रमाणे ह्या गावचे उपसरपंच आमचे रंगनाथ भाऊ आरुडे असतील, सर्वच ह्या तिन्हेवाडीतील सर्व बालमित्र असतील. विशेषतः भाऊंनी सांगितलं का उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या यु निवडणुका घातल्या त्यामध्ये मी स्वतः इच्छुक आहे आणि आमच्या सुनबाई दीप्ती प्रसाद भोगडे ह्या इच्छुक आहेत. तरी आपण सर्व माता भगिनींनी आणि सर्वांना विनंती आहे, आपण आम्हाला पुढील काळामध्ये सहकार्य करावा. इथून पाठीमागं आमचे सहकारी मित्र वरकड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं पाहिलं तर आम्ही आपल्या गट गणामध्ये भाऊ तीन वेळा आपल्या माता भगिनींचं, आपल्या मायबाप जनतेचं दर्शन घेण्यासाठी खरं योग आला आणि त्यामध्ये असं दिसून येतं की आपण आमचे आपले सर्व मित्रमंडळी असतील, सर्व नातेवाईक असतील, आपले सर्व गाडा बालक असतील, यांनी खरं अतिशय आमचं उत्कृष्ट उत्सवाने स्वागत केलं आहे आणि इथून पुढच्या काळातसुद्धा आपण असंच आमच्या पाठीमागं राहावं अशी मी माझ्या परिवाराकडून, माझ्या सर्व मित्रपरिवाराकडून, आमच्या ग्रामस्थांकडून ही इच्छा व्यक्त करतो. आणि विशेषतः ह्या कार्यक्रमाचं खरं पाहिलं तर तुमचं दांड्यांचा खेळा थोडा व्यत्यय आणला. आपली सर्वांची महिला भगिनींची मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपला चालू नवरात्र उत्सवाच्या आणि येणाऱ्या दसऱ्याच्या आपल्याला सर्वांना ह्या महिला भगिनींना, माता सर्व उपस्थितांना आणि या गावच्या ग्रामस्थांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक, करपुडी ग्रामपंचायतचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, एक आवडतं नेतृत्व जयसिंग शेठ भोगाडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या समोर आलेले सर्व मित्रपरिवार असतील, त्याचप्रमाणे श्रद्धाताई शानभर असतील, दुर्गेश्वरी महिला माता मंडळ आणि सर्व लहान थोर मंडळी, महिला भगिनी आपण उपस्थित झालात. मी तिन्हेवाडीच्या वतीने आपल्या सर्वांना.
चाल, ठीक आहे.
नमस्ते, सर्वांना शुभेच्छा.
हे बंटी दादा कुठं जायचं आता?